सूर्यवंशम चित्रपटात अमिताभ बच्चन हिराच्या भूमिकेत राहतात आणि पत्नीला उच्च शिक्षण देऊन IAS अधिकारी बनवतात. असाच एक प्रकार प्रयागराजमधून समोर आलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नोकरदार पतीने पत्नीला उच्च शिक्षण देऊन PCS अधिकारी बनवले, पण PCS अधिकारी झालेली पत्नी बेवफा निघाली आणि तिने पतीला बाजूला केले. इतकंच नाही तर नवऱ्याला मारून दुसऱ्या कोणाशी तरी स्थायिक व्हावं अशी योजना तिने सुरू केली, असा आरोप पंचायती राज विभागात चतुर्थ श्रेणी कर्मचारी असलेले पती आलोक मौर्य यांनी PCS पत्नी ज्योती मौर्यवर केला आहे. प्रतापगडमध्ये पोस्टिंग झाली. 2010मध्ये वाराणसीतील चिराई गावात राहणाऱ्या ज्योतीसोबत त्याचे लग्न झाले. ज्योतीने लग्नानंतर पुढील शिक्षण घेण्याची इच्छा व्यक्त केली. आलोक मौर्य यांनी तिला पाठिंबा दिला आणि त्यांच्या तुटपुंजी पगारातून पैसे कापून तिच्या अभ्यासासाठी पैसे जोडले. सध्या ज्योती मौर्याचा अभ्यास चांगला झाला आणि तिने PCAची परीक्षा दिली. 2015मध्ये ज्या दिवशी तिच्या घरात दोन जुळी मुली झाल्या, त्याच दिवशी PCSचा निकाल लागला आणि ज्योतीची PCSमध्ये निवड झाली. सर्व घरात आनंदाचे वातावरण होते. ज्योती मौर्यने याचे श्रेय पती आलोक मौर्य यांना, सासरच्या मंडळींना दिले. 2020मध्ये मनीष दुबे नावाचा एक व्यक्ती दोघांच्या नात्यात दुरावा आणण्यासाठी आला होता. पती आलोक मौर्याचा आरोप आहे की जेव्हा त्याला पत्नीचा संशय आला तेव्हा त्याने तिला मोबाईल चेक केला. यामध्ये होमगार्ड कमांड पदावर असलेले मनीष दुबे आणि त्यांची पत्नी ज्योती मौर्य यांच्या मनमोकळ्या गप्पा समोर आल्या. नकार देताच ज्योती मौर्य यांनी उग्र रूप धारण केले. मनीष दुबे यांनी पत्नीपासून घटस्फोट न्यायालयात अर्ज दाखल केलेला आहे, तर PCS अधिकारी ज्योती यांनीही आलोक मौर्य यांना घटस्फोट देण्याचे सांगितलेले आहे. पत्नीला मोठं एवढं करून काय उपयोग झाला, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत.